श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि या दिवशी आहे वैशाख पौर्णिमा. हिलाच बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी सायंकाळी एक असा दिवा लावा तो त्या जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, दुःख दूर होऊन आयुष्यात अखंड माता लक्ष्मी प्राप्त होईल. त्याचबरोबर सर्व संकट, दुःख देखील दूर होतील. तर दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बारा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आहे वैशाख पौर्णिमा. पौर्णिमा म्हटलं तर आपण या दिवशी उपाय करत असतो, सेवा करत असतो व पौर्णिमा तिथी श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होण्यासाठी आपण काही सेवा देखील करत असतो, उपाय करत असतो. तर या दिवशी सकाळी गंगेत स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. परंतु बघा, त्यामुळे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने वाईट कर्म नाहीशी होतात असं म्हटलं जातं. यामुळे पापनाश होऊन आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. मात्र गंगेत स्नान करणं सगळ्यांना शक्य नाही नाही त्यामुळं बघा, अगदी गंगाजल थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने जरी आंघोळ केली तरी चालणार आहे. तर या दिवशी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो. बुद्ध पौर्णिमेला भगवान बुद्धांचा जन्म झाल्याने या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पौर्णिमेला म्हणजेच वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान बुद्धांचा जन्म याच दिवशी झाला होता. भगवान बुद्धांना विष्णूचा अवतार देखील मानलं जातं. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनात सुख शांती येते असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी गंगा स्नान केल्याने कर्मापासून सुटका मिळून आयुष्यात सकारात्मकता येते असं देखील म्हटलं जातं. तर भगवान बुद्धांना भगवान विष्णूंचा अवतार मानल्याने बुद्ध पौर्णिमेला भगवान बुद्ध यांची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू व देवी माता लक्ष्मी यांची देखील आवर्जून पूजा केली जाते, जप केला जातो. तुम्ही बघा, या दिवशी श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचे नामावलीचे किंवा श्री विष्णू स्तोत्र जे आहे ते तुम्ही म्हणू शकता. माता लक्ष्मीचा जप करू शकता. लक्ष्मी नारायण मंत्राचा जप जर केला तर बघा जप केल्यानं देखील त्या माता लक्ष्मीची कृपा होते. त्याचबरोबर चंद्राची या दिवशी आवर्जून पूजा केली जाते. पौर्णिमा आणि चंद्राचे विशेष असे नाते आहे. चंद्राशिवाय पौर्णिमा ही अपूर्ण आहे. पौर्णिमेचा चंद्र असं देखील म एकत्र म्हटलं जातं. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला दूध अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. दूध अर्पण करताना ओम एम क्लीम सोमाय नमः, ओम एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा आणि चंद्राला दुधाचा अर्घ्य द्यावं. त्याचबरोबर बघा या दिवशी पितृदोष निवारण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर जल अर्पण करावं व पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून झाल्यानंतर त्याला प्रदक्षिणा देखील घालाव्या, जेणेकरून ते अतिशय शुभ मानलं जातं. तसेच दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे. दान करण्याला आपल्या धर्मात शुभ मानलं जातं. त्यामुळे या महत्त्वाच्या दिवशी दान करण्याची पद्धत आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दान करणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, धान्य, फळं, आर्थिक म्हणजे पैसे दान करू शकता. यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल त्या त्याचं तुम्ही या बघा बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. त्याचबरोबर एक सायंकाळी दिवा आवर्जून लावायचा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. तर बघा दिवा घेताना तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा अगदी गव्हाची कणिक मग तुम्ही त्याचा देखील दिवा तयार करून घेऊ शकता. तर हा दिवा तुम्हाला तुळशीच्या झाडासमोर तो तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अगदी बघा तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टा घालायचं आहे. दोन वातींची मिळून एक वात तयार करून घ्यायची आहे. ती त्या दिव्यामध्ये घालून तुम्हाला हा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. बघा तो एक आसन द्यायचा आहे. तुम्ही तांदळाचं किंवा अगदी प्लेटमध्येच देखील हा दिवा ठेवून तुम्हाला हा दिवा जो आहे तो पण आवर्जून तूपच घाला. तूप नसेल तर तुम्ही कुठ जे कुठे तेल वापरत असाल तर ते, परंतु जास्तीत जास्त तुम्हाला गाईचा तुपाचा वापर करायचा आहे. आणि हा दिवा लावून झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे आणि माता तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे. मग तुम्ही बघा एकावन्न घालू शकता, एकशे आठ वेळा, जितक्या तुम्हाला प्रदक्षिणा घालणं शक्य आहे तेवढ्या प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहे. किमान अकरा तरी प्रदक्षिणा घालायच्या आहे. असं केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि मा त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड नांदत असते.
तर या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. तुमच्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक द समस्या आहेत त्या याने दूर होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर अखंड राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.